मला वॉटरमेलन पाहिजे. मला पाहिजे वॉटरमेलन. आणि तो apple. I want watermelon. मला वॉटरमेलन पाहिजे, not an apple. Orange आणि ॲपल कशाला जोडतेस तू? I want watermelon. Green कलरचा watermelon. What is this? मग मला वॉटरमेलन खायचं आहे. कट करून दे. I don't want an orange.
करून गेलं माझं भाऊ.
म्हणजे?
माझा भाऊ करून गेलं सगळं माझा भाऊ.
तुझा भाऊ कोण? म्हणजे काय बोलतेस तू?
माझा भाऊ झोपले ना.
तुझा भाऊ झोपलाय?
झोपले.
झोपला तुझा भाऊ? तुझा भाऊ कोण?
भाऊ झोपला.
कोण तुझा भाऊ?
भाऊ झोपला.
कोण?
आजी
काय टाकते? आता मला लेमन दे, चल कापून दे पटकन लेमन. चल, मला सरबत बनवायचे. बच्चा, मला लेमन कापून दे ना, मला सरबत बनवायचं आहे.
कापून देतो.
ते बोर्डवर काप ना, हातात नको कापूस, हात कापेल तुझा. बोर्डवर, बोर्डवर, येल्लो बोर्ड. हा, मस्त, खूप छान. कर कट पटकन.
नाही खरं.
कर पटकन कट.
नाही.
मग ॲपलच दे चल मला.
नाही पाहिजे.
मग काय देतेस तुम्हाला? ऑरेंज दे, ऑरेंज.
ऑरेंज.
दे पटकन ऑरेंज.
नाही देत.
हाफ ऑरेंज कुठे गेला? हा, तो तिकडे आहे. तुझ्या पायाच्या बाजूला बघ ना, हाफ ऑरेंज. तो आहे ॲपल.
हा.
बच्चा, मला ऑरेंज तरी दे पटकन.
देतो गो, देतो.
तो ऍपल आहे.
ऍपल.
दे दे, चल.
कापून.
कट कर पटकन आणि दे दे.
खा.
Thank you, my baby. Tasty, so yummy, thank you. शी, तोंडात नको घालू जास्त. आपण नंतर वॉश करून घेऊ. शी, तोंडात नको घालू बच्चा. कसं लागतं तुला? कसं आहे? कसं आहे ॲपल? So tasty, so yummy. घ्या तुमचा ॲपल घ्या. आता आम्हाला तुम्ही द्या orange. I want an orange.
माझ्या पायाला.
कोणाला देते तू आता? हा ॲपल कोणाला कट करतेस तू? हा ॲपल कोणाला कट करतेस तू?
माझ्या पायाला. आता.
Very good. बोर्डवर कट करायचा, हातात नाही कट करायचा, हात कापेल बघ. येल्लो बोर्डवर कट कर तू. हा, व्हेरी गुड. वाव, केला बच्चाने cut. Claps, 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 claps. आता काय देणार तुम्हाला? लाईम दे, लाईम, लेमन. मला सरबत बनवायचे. ग्रेप्स नको मला, लेमन दे, लेमन. सरबत बनवायचं आहे. ऑरेंज नको बच्चा, मला लेमन पाहिजे. ग्रेप्स नको मला, लेमन सरबत बनवायला.
हा, देतो गो.
तो लेमन आहे बच्चा, it's not lemon.
थांब, बोलले कापून देतो गो.
ऑरेंज नको मला गो, मला लेमन पाहिजे गो. ऑरेंज दे, चल दे, दे मला, दे orange.
बोले.
Thank you, my baby. Wow, so tasty. तुमचे ऑरेंज खूपच जास्त टेस्टी आहेत. तुम्हाला वॉटरमेलन कसं वाटला? वाव, कसे आहेत? How's it? Is it yummy? Is it yummy, baby?
मामा.
घे, इथे बस, नीट बस, नीट बस.
मी नाही चुकले करणार. मी चुकले नाही करत.
म्हणजे काय बोलतोस तू?
मी चुकले नाही करणार, मी नाही टिकणार. आता
Watermelon, tasty tasty, yummy yummy watermelon. मम्माला देणार तू? डॅडाला देणार वॉटरमेलन? डॅडाचा हॅपी बर्थडे आहे ना, डॅडाला गिफ्ट दे वॉटरमेलन. <gasps> नाही देणार तू? डॅडा तुला चॉकी नाही आणणार मग, खाऊ नाही आणणार तुला डॅडा?
आणतो.
आणतो, मग तू डॅडाला पण खाऊ दे ना. देशील ना तू डॅडाला? तू डॅडाला गिफ्ट काय देशील, हॅपी बर्थडे गिफ्ट?
दोन मोठे कॅडबरी, दोन, तीन, चार, पाच.
एवढी मोठी कॅडबरी?
बुडबुड.
सहा कॅडबरी. आणि अजून अजून काय देणार दुसरा खाऊ बच्चा? अजून दुसरा खाऊ काय देणार बो तू डॅडाला? खाऊ काय देणार, गिफ्ट काय देणार तू डॅडाला? हा.
ते पण नेवते.
घे, चल. आधी टाका तुम्ही baby pink colour. Very good. आता pink colour. Very good. आता तुम्ही टाका blue colour. No, this is not blue.
This is not blue.
This is red. Red नको टाकूस तू, ब्ल्यू टाका आधी, ब्ल्यू, ब्ल्यू. रेड नको टाकूस बच्चा. No baby. Blue colour, blue colour. Very good. आता तुम्ही टाका green colour. Very good. आता तुम्ही टाका रेड कलर. येल्लो कलर आहे तो? येल्लो कलर नाही आहे तो, रेड कलर टाक, रेड.
Red color.
Very good. आता येलो कलर टाक.
Yellow color.
Very good. आणि आता टाक sky blue colour.
Sky blue color.
Very good. आता लाव, चल.
Very good. Claps, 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 claps. बुबूसाठी claps. Very good. परत परत परत, चला परत. Very good. No, no, no. आधी baby pink colour, pink colour नंतर बच्चा. आधी बेबी पिंक कलर दाखव मला. Baby pink colour. Very good. आता पिंक कलर. Very good. आता टाका तुम्ही blue colour, blue, blue, blue. तो ग्रीन कलर आहे बच्चा. It's not blue. तो रेड कलर आहे. तुला कसं समजत नाही? Blue colour, blue, blue, blue. तो येल्लो कलर आहे. येल्लो कलर आहे बच्चा तो. ब्ल्यू कलर टाक ना तू. तुला ब्ल्यू कलर नाही माहिती. Very good. आता टाक red, green colour. Sorry, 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 sorry. आता तू टाक green colour, green, green. Very good. आता टाक रेड कलर, रेड, रेड. तो रेड कलर आहे. तो रेड कलर आहे. तो रेड कलर नाही आहे बच्चा, तो स्काय ब्ल्यू कलर आहे. आणि आता तू येल्लो घेतलाय. येल्लो नाही, रेड कलर टाक. रेड. नो, रेड कलर तर राहिला. ते दोन काढ, ते दोन काढ वरचे, दोन काढ वरचे. आता टाक रेड कलर. आता रेड कलर टाक आणि आता टाक yellow colour. Yellow, not sky blue. Yellow बच्चा. कसा राहील तो? No, no, you are wrong. Yellow colour, yellow, yellow. तो स्काय ब्ल्यू कलर आहे पिलू. ग्रीन नाही आहे बच्चा, तो येलो कलर आहे. आता स्काय ब्लू टाक.
आता स्काय ब्लू.
Very good. लावा आता. Good girl, very good. Claps for Bubu. लावा दी, लाव. हलू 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 असं लावायचा. Very good. Claps, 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 claps. हे काय आहे आता? हे कोणतं लेटर आहे? अरे, हा नंबर आहे. This one is 5. What is this?
Number.
5 आहे, 5.
नंबर.
दे चल दुसरं लेटर मला. हा आहे 7. 7 आणि नंतर काय?
लेटर.
दे चल. G. What is G for?
Apple.
Apple नाही, मग काय दुसरं? G for?
Apple.
G for apple.
G for goat. What G for?
Goat.
Very good. दे चल मला आता. M, M for, M for, M for, बच्चा बोल. M for monkey. What M for? दे चल, दुसरं लेटर दे मला. तू कशाला काढतेस?